अगं साशी, तुझा स्कूलचा टिफिन बॉक्स तू इथेच विसरलीस.
काय गं आई? काय आहे टिफिन मध्ये?
चपाती आणि भाजी.
रोज खाऊन मला कंटाळा आलाय.
अगं पण चपाती भाजी पौष्टिक असते, ते खायला पाहिजे.
मला नकोय.
मग स्कूलला टिफिन नको तुला?
नको.
भूक नाही का लागणार?
मला काहीतरी डिफरंट पाहिजे.
डिफरंट? अरे बापरे. बरं ठीक आहे, नेक्स्ट टाइम काहीतरी डिफरंट येते.
ठीक आहे.
आज हा घेऊन जाशील?
हा.
ओके,
बाय.
बाय. साशी, तुला उद्या काहीतरी डिफरंट देते हा मी बनवून, पण काय बरं देऊ?
मला पाहिजे टिफिन मध्ये काहीतरी डिफरंट.
ओके ओके, बघते हा मी. ठीक आहे, आता स्कूलला जा आणि छान अभ्यास कर. Bye bye.
ठीक आहे.
नमस्कार, आमच्या FOOD कट्टा चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. जसं माहिती आहे की आम्ही चपातीच्या पासून बनवणाऱ्या पदार्थांची लहान मुलांसाठी जी सिरीज चालू केलेली आहे त्यातला आज दुसरा पदार्थ आपण शिकणार आहोत. पहिला पदार्थ आपण बघितला होता चपातीचा चिवडा, जो लहान मुलांना अत्यंत आवडतो. तुम्ही तो करून बघा. जर तुम्ही तो बघितली नसेल ती रेसिपी तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, नक्की जाऊन तिथे बघा आणि मुलांना तो करून द्या. आज आपण त्याच सिरीजमधला दुसरा भाग बघणार आहोत, ते म्हणजे चपातीपासूनच बनवलेला चुरम्याचा लाडू.
मुलं चपाती ही टिफिनमध्ये खाण्यासाठी कंटाळा करतात, त्यामुळे ती टिफिनमधून रिटर्न घरी घेऊन येतात आणि त्यामुळे प्रत्येक आईला हा प्रश्न पडतो की आपण मुलांना दररोज नवीन तरी काय द्यायचं. मॅगी किंवा इतर बिस्किटं हे सर्व देणं योग्य नाही आहे. म्हणूनच चपातीपासूनच डिफरंट डिफरंट काहीतरी पदार्थ आपण जर मुलांना बनवून दिले घरगुती आणि घरातल्या असलेल्या वस्तूंपासूनच, तर मुलं ते आवडीने खातील. त्याचप्रमाणे आज आपण बघणार आहोत चपातीपासूनच बनवलेला चपातीचा चुरमा लाडू. तो कसा बनवायचा आणि किती झटपट होतो ते तुम्ही नक्की बघा. तुम्हाला मी छोट्याशा आणि कमी वस्तूंमध्ये, साहित्यांमध्ये घरी जे अवेलेबल आहेत त्याच्यातच आपण बनवणार आहोत. बघूया तर कृती. चपातीच्या चुरम्याचा लाडू बनवण्यासाठी मी इथे 5 ते 6 चपात्यांचा बारीक असा चुरम्यासाठी करणारा चुरा करून घेतलेला आहे. हा आपण ग्राइंडरमध्ये म्हणजे मिक्सरमध्ये जरी करून घेतला तर अगदी पटकन होतो. 4-5 चपात्या छान अशा भाजायच्या आणि भाजल्यानंतर तो व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचा. ह्या मी 4-5 चपात्यांचा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पुरेशी आपल्याला गूळ घालायचा आहे. लहान मुलांना द्यायचं किंवा मोठ्यांना जरी द्यायचं असलं तरीसुद्धा गूळ हे अतिशय उत्तमच आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर करा. मी इथे मावेल इतकं गूळ घ्या, म्हणजे तुमच्या गोडीनुसार तुम्ही गूळ घ्या, कमी घ्या जास्त घ्या, तुम्हाला जितकं गोड हवे आहे तितकं तुम्ही गूळ घ्या. हे मी व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घेत आहे. तुम्हाला जर इथे वाटलं की गुळाचं प्रमाण कमी आहे तर तुम्ही अधिक वाढवू शकता. मला इथे वाटतंय थोडंसं गुळाचं प्रमाण कमी आहे म्हणून मी थोडंसं वाढवते आहे. पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे. म्हणजे सकाळी तुम्ही घाईघाईमध्ये असता, टिफिन करायचे असतात, अन्य जेवण करायचं असतं, त्याच्यात पटकन असं ही रेसिपी होऊ शकते जी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. त्यानंतर मी इथे साजूक तूप घेतलेले आहे, जे गरम करून घेतलेलं आहे. साजूक तूप आपल्या घरात सगळ्यांकडे असतंच, ते साजूक तूप घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप घालून घेऊया. साजूक तुपामुळे मुलांना, साजूक तूप दिल्यामुळे ते मुलांनाही छान आणि चवही लागते, लाडवाची चव अधिक येते. मी 4 ते 5 चमचे सुरुवातीला साजूक तूप घालून घेतलेलं आहे. पुन्हा आता हे मिश्रण छान असं एकत्र करून घ्या, म्हणजे ते चुरमा जो चपातीचा चुरमा केलेला आहे तो गूळ आणि त्याचबरोबर जे आपण साजूक तूप टाकलं आहे ते एकत्र असं एकजीव करून घ्या.
तूप आणि चपातीचा जो चुरा करून घेतला होता आपण तो आणि गूळ छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्या हाताने आपण त्याला छान असं मळून घ्या, म्हणजे लाडू बांधताना त्रास होणार नाही. आता त्याच्यामध्ये ही मी जायफळ आणि वेलचीची पावडर करून घेतलेली आहे, ती थोडीशी मी टाकते, म्हणजे लाडवाला अधिक चव येईल. त्यानंतर तुम्हाला हवे असेल तर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल. मी थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे पहिलाच टाकते. पिस्ता टाकलेला आहे, बदाम टाकलेला आहे. मुलांना हे सगळं खायला खूप अतिशय आवडतं आणि लाडू खाताना ते तोंडात आले की अधिक चविष्ट लागतं. पुन्हा मिश्रित करून घेऊया आपण चांगलं एकजीव असं. आणि जसं आपण बेसनाचे, रव्याचे, बुंदीचे जसे आपण लाडू बांधतो त्याच पद्धतीने हेही लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. आहे की नाही अगदी सोपी रेसिपी आणि झटपट इतर काम करता करता सकाळी तुम्ही ही रेसिपी करू शकता. बघा, छान असा हा लाडू पटकन वळला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. मुलांना असे तुम्ही 4-5 लाडू जरी डब्यात दिले तरी पौष्टिक असा त्यांचा आहार सकाळच्या वेळेस किंवा त्यांची जेव्हा शाळा असेल तेव्हा तो होईल. मोठ्यांनाही खायला हे हरकत नाही आहे, मोठेही आवडीने खातात. आमच्याकडे तर सगळेच जण हे लाडू आवडीने खातात, त्यामुळे पटकन होणारी रेसिपी आहे ही. दुसरा लाडूही पटकन झाला. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या बॅटरचे जे मिश्रण आपण केलेले आहे त्याचे लाडू वळून घ्या. हे बघा, मी असे छान असे त्याच्यावर काजू लावलेले आहेत, बदामाचे काप लावलेले आहेत. हे सर्व बघून मुलं खूप अट्रॅक्शन करतात आणि मुलं चटापटा असे 4-5 लाडू पटकन खाऊन टाकतात. त्यामुळे मुलांचा टिफिन परत येणं आता ही समस्या तुमची कायमची सुटेल. सगळ्या बॅटरचे लाडू करून घेऊया आपण आता. जर तुम्ही 5-6 चपात्या घेतल्या तर 10 एक लाडू आरामात होतात. या आकाराचे जर तुम्ही लाडू बनवले तर आरामात 10 एक लाडू होतील. थोडे मोठाले बनवले तर कमी होतील. तुमच्या प्रकारावर आहे, तुम्ही किती मोठे लाडू बनवता त्याच्यावर आहे. हा अगदी झटपट होणारा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही इतर जर सकाळच्या प्रहरी काही काम करत असाल तर ते काम करता करता तुम्ही साईड बाय साईड हे सुद्धा प्रकार करू शकता आणि मुलांना डब्यात देऊ शकता. मुलं हा प्रकार आवडीने खातील. 4 लाडू जर तुम्ही डब्यात भरून दिले तर 2 चपाती खाल्ल्या इतकं 4 लाडूने पोट भरतं. आणि मुलं जो टिफिन रिटर्न आणतात चपाती पोळीचा किंवा चपाती भाजीचा, तो मुलं रिटर्न आणणार नाही आणि आवडीने खातील. त्यामुळे तुम्ही हे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला हा प्रकार आमचा दुसरा चपातीपासून जो बनवलेला लाडू आहे जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या इतर मैत्रिणींबरोबर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका चपातीच्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.
मम्मी, मी आले स्कूलमधून. आज तू काहीतरी डिफरंट दिलेलं, तर मला खूप आवडलं. चपातीचा लाडू मला खूप खूप आवडला. मी पुन्हा टिफिन संपवून आली. Thank you mummy.
Thank you.
असंच काहीतरी डिफरंट डिफरंट देत जातो.
ओके, ठीक आहे. सगळा डबा संपवलास?
हा.
Very good.